तर आज आपण इथे पाहणार आहोत तीन पदरी चपाती कशा पद्धतीने बनवायची आहे ती. तर ही चपाती एकदमच टम्म फुगते आणि तितकीच नरम मऊ लुसलुसीत बनते आणि बनवायची सुद्धा एकदम साधी सोपी पद्धत आहे. आणि त्याचबरोबर आपण इथे आलू मटरची भाजी बनवणार आहे. तर दोन्ही रेसिपी पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पीठ मळण्यासाठी सर्वात आधी इथे एक मोठं भांडं घ्यायचं आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि गरज आहे तिथपर्यंत पाणी घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आधी पाणी घेतल्याने काय होतं, पीठ मळायला सोपं जातं. त्यानंतर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर हे पीठ इथे मी चाळून घेतलं आहे. त्यानंतर किती गरज आहे तिथपर्यंतच इथे पाण्याचा वापर करायचा आहे आणि व्यवस्थित हे पीठ इथे मळायचं आहे. पीठ एकदम असं पातळ वाटले की इथे आपण थोडंसं या पद्धतीने सुकं पीठ घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे पीठ या पद्धतीने मळायचं आहे. म्हणजे जितकं मस्त तुम्ही पीठ मळता तितकी तुमची चपाती नरम आणि एकदम मऊ अशी बनणार. तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं व्यवस्थित पीठ मळून झालं आहे. तर एक दहा मिनिटासाठी हे पीठ इथे भिजत ठेवायचं आहे.
त्यानंतर इथे सुकं पीठ घ्यायचं आहे. तर इथे दहा मिनटं झाले आहे. तर मी इथे चपाती बनवायला घेत आहे. त्यासाठी इथे या पद्धतीने एक गोळा तयार करायचा आहे आणि या पद्धतीने हा गोळा इथे लाटून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे पूर्णपणे चपातीला तेल लावायचं आहे आणि एक बाजू या पद्धतीने घडी करायची आहे. परत तेल लावून परत दुसरी बाजूसुद्धा या पद्धतीने घडी करायची आहे. म्हणजे या पद्धतीने चार घड्या करायच्या आहेत आणि हलक्या हाताने ही चपाती लाटायला घ्यायची आहे. आणि चपाती लाटताना कधी पण सर्वात आधी चपातीची कडं लाटायला घ्यायचे आहेत, त्यानंतर मधोमध चपाती लाटायची आहे. आणि चपाती लाटताना कधी पण आलटी पलटी करत लाटायची आहे. म्हणजे काय होतं, चपाती मस्त अशी आपली इथे फुगते. तर इथे तवा गरम झाला आहे, तर चपाती या पद्धतीने घालायची आहे. त्यानंतर इथे चपाती हलकी आपली फुगल्यानंतर पलटी करायची आहे आणि परत चपाती फुगली की त्यानंतरच इथे तेल लावायचं आहे. आधीच तेल कधी नाही लावायचं, नाहीतर आपली चपाती लवकर फुगत नाही. तर इथे या पद्धतीने पूर्णपणे चपातीला तेल लावायचं आहे.
तर चपाती भाजायला अजिबात टाईम नाही लागत, कारण इथे एकदम पातळ अशी आपण चपाती लाटली आहे. तर इथे पूर्णपणे तेल लावून झाल्यानंतर परत चपाती पलटी करायची आहे आणि पूर्णपणे या पद्धतीने तेल लावायचं आहे. त्यानंतर इथे गॅस बारीकच ठेवायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम चमचमीत मऊसूत टम्म फुगणारी आपली चपाती इथे तयार होत आहे. तर ही चपाती एकदम पण अशी जास्त भाजायची नाही, मध्यम अशी भाजायची आहे. म्हणजे काय ना, चपाती दिसायला पण तितकीच छान वाटते आणि खायला सुद्धा तितकीच चविष्ट लागते. तर ही चपाती तुम्ही चायमध्ये सुद्धा खाऊ शकता किंवा भाजीबरोबर सुद्धा खाऊ शकता आणि ही चपाती दोन ते तीन दिवस आरामात टिकते. त्यानंतर इथे मी आलू मटरची भाजी बनवणार आहे. त्यासाठी इथे दोन चम्मच तेल घेतलं आहे. तेल मस्त गरम झाल्यानंतर इथे चिमूटभर हिंग घ्यायची आहे. हिंग मस्त तडकल्यानंतर इथे राई घ्यायची आहे. राईसुद्धा मस्त अशी तडकून द्यायची आहे. त्यानंतर इथे जिरं घ्यायचं आहे. त्यानंतर इथे चार कांदे मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतले आहे, म्हणजे त्याची पेस्ट तयार करून घेतली आहे. तर कांदा इथे व्यवस्थित असा लालसर होईपर्यंत मस्त तळून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे कढीपत्ता घेतला आहे. त्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. चवीप्रमाणे धनियापूड घ्यायची आहे. चवीप्रमाणे हळद घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करायचं आहे, म्हणजे कांद्याच्या पेस्टमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट घ्यायची आहे, म्हणजे हिरवी मिरची आणि लसूण इथे मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतला आहे. तर हिरवी मिरची तुम्हाला किती तिखट आवडते तिथपर्यंत हिरवी मिरचीचा वापर करायचा आहे. तर इथे व्यवस्थित याला परतून घ्यायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर इथे किती गरज आहे तिथपर्यंत पाणी घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर इथे मी तीन बटाटे बारीक चिरून घेतले आहेत आणि शंभर ग्रॅम मटर घेतले आहेत सोलून, म्हणजे वाटाणे घेतले आहेत. तर हे व्यवस्थित इथे मिक्स करायचं आहे या पद्धतीने.
त्यानंतर इथे मी आणखी थोडं पाणी घेत आहे. म्हणजे इथे तुम्हाला किती ग्रेव्ही हवे तिथपर्यंत तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. जर तुम्हाला टिफिनला ही भाजी पाठवायची असेल तर तुम्ही इथे कमी पाण्याचा वापर करू शकता. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथे दोन टमाटर मिक्सरमध्ये बारीक करून त्यानंतर ह्या भाजीत घालू शकता. त्यानंतर इथे मी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घेतली आहे. तर ही भाजी दहा मिनिटात आपली इथे तयार होते. तर दहा मिनिटांनी गॅस बंद करायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी आलू मटरची आपली भाजी इथे तयार झाली आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.